Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
उसको बैठने नहीं आता. विज्जू विज्जू का एक प्रॉब्लम अलग है, उसके पैर का फॉल्ट है मेरे को. ये भैया, मोबाइल डालू मत, थोड़ा पीछे मोबाइल वाले पीछे भैया, ये भैया पीछे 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 रे सच्चा पीछे पीछे. हमारा तेरा मोबाइल डाल दे तुम अंदर. अब उधर हमारा
पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो. हमारा बुलंद आवाज.
ये भैया रे.
शिवसेना अंगार है.
आपणास कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं पिकं वाहून गेलेले आहेत. नुसती पिकं वाहून गेली नाही तर जमिनी सुद्धा खरडून वाहून गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्यातील शेतकरी चिंताग्रस्त आहे आणि या चिंताग्रस्त शेतकऱ्याला आधार द्यावा, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं या उद्दिष्टानं आम्ही सहा सात तारखेला गाव बैठकांचं आयोजन केलेलं होतं. गावागावातील शेतकऱ्यांना आम्ही धीर देण्याचा प्रयत्न केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाक- ठाकरे पक्षाच्या वतीनं गाव बैठका घेऊन ग्रामसभेचं आयोजन करून ग्रामसभेचे काही ठराव घेतले आणि शासनाला विनंती केलेली आहे की आम्ही जे काही शेतकरी चिंताग्रस्त आहेत त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळावी ही आमची प्रामाणिक मागणी होती. आणि आज दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयावरती धरणे आंदोलन आणि ढोल बजाव आंदोलन आम्ही जिल्ह्याच्या प्रत्येक तहसील कार्यालयावरती आणि आता आपण पाहत आहात की जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावेत, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करण्यात यावं आणि मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. शासनानं जरी काल घाईघाईनं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जरी जाहीर केलेलं असलं तरी अतिवृष्टीनं यापूर्वी शासनानं मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर केलं होतं, त्याचे अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. हे असं असताना काल घाईघाईनं दुसरं पॅकेज जाहीर केलं, परंतु आमची मागणी अशी आहे की तुम्ही पॅकेजवर पॅकेज जाहीर करता, शेतकऱ्यांची फसवणूक करता, जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाही तोपर्यंत या आंदोलनाची तीव्रता वाढत जाईल. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन केलं. अकरा तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा भव्य हंबरडा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्या हंबरडा मोर्चामध्ये हजारो लाखो शेतकरी उपस्थित राहतील आणि शेतकऱ्याला सरकारला निर्वाणीचा इशारा देतील की जर शेतकऱ्याला तुम्ही आधार दिला नाही तर पुढचं आंदोलन हे अतिभयानक आणि तीव्र स्वरूपाचं आहे. सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आहे. आणि मी शेतकरी बांधवांना आम्ही शिवसेनेच्या वतीने विनंती करत आहोत, कुणीही आत्महत्या करण्याच्या डोक्यात विचारही आणू नका. शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी तुमच्या सोबत आहेत.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.